नमस्कार, मी सुनंदन लेले तुम्हा सर्वांचं या खास कार्यक्रमामध्ये स्वागत करतो. मला एक बातमी कळाली की आता ऑलिम्पिकची तयारी हळूहळू जे ते देश करायला लागणार आहेत, आपापल्या ऍथलीटना तयार करण्यासाठी मेहनत करायला लागणार आहेत. थोडीशी ग्राउंड ओपन होणार आहे, थोडासा खेळ ओपन होणार आहे, मास्क लावून खेळायला लागणार आहे, सोशल डिस्टन्सिंग ठेवून खेळायला लागणार आहे, तयारी करायला लागणार आहे. होय, या सगळ्या काळज्या घ्यायला लागणार आहेत, पण तरीही खेळाच्या दुनियेला हळूहळू जाग होतोय. तुम्ही म्हणाल ठीक आहे, ही बातमी मला माहिती आहे. तुम्हाला न माहिती असलेली एक बातमी देतो. सर्बिया या देशाच्या ऑलिम्पिक कमिटीनी एका डॉक्टरला आपल्या खेळाडूंची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याकरता नेमलंय. तुम्ही म्हणाल सुनंदन it's okay यार, डॉक्टरांना नेमणं, प्रशिक्षकांना नेमणं हे सुद्धा नॉर्मल आहे, मग त्याच्यामध्ये न्यूज ती काय? आता मी पुढची न्यूज देतो की हा डॉक्टर भारतीय आहे, तेव्हा तुमचे कान जरा उभे राहतील. मग जेव्हा मी तुम्हाला सांगेन की या डॉक्टरचं नाव डॉक्टर श्रीपाद खेडेकर आहे आणि हा मुंबईचा आहे, तेव्हा तुमचे कान जिराफा एवढे मोठे होतील. होय, आज गप्पा मारायला आपल्यासोबत डॉक्टर श्रीपाद खेडेकर आहे. डॉक्टर, अहो दर्शन तर द्या. <laughs> हॅलो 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 हॅलो, काय म्हणताय डॉक्टर, कसे आहात?
नमस्कार सुनंदन, नमस्कार सर. ट्राईंग टू एन्जॉईंग जे काय लॉकडाऊन पिरियड आहे, वरती आपलं असं ऑनलाईन ते काम चालू आहेच, त्यामुळे चालू आहे.
हा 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 काय पण डॉक्टर, मला तर इतका म्हणजे कधी कधी म्हणजे धक्कादायक बातमी ही नेहमी वाईट नसते हे मला या बातमीतनं कळालं खरोखर. कारण एक भारतीय व्यवसायाचा आपला मराठमोळा डॉक्टर, होमिओपॅथिक डॉक्टर, जो एका सर्बिया देशाच्या ऑलिम्पिक कमिटीचा डॉक्टरच्या संदर्भातला ऍडवायझर होतो, ही खरंच अभिमानास्पद गोष्ट आहे आमची. म्हणून मला खरोखर पहिलं कौतुक करायचंय, कॉंग्रॅच्युलेशन म्हणायचंय. आणि नंतर मी अगोदरच सांगून ठेवतो डॉक्टर, आता मी मस्तपैकी, I know you play cricket, I know you, पण आज मी चांगले बीमर आणि बाउन्सर टाकणार आहे, यॉर्कर सुद्धा काही टाकणार आहे, तेव्हा लेग स्टंप घेऊन उभा राहा बाबा.
धन्यवाद सर. <laughs> जरूर सर, जरूर जरूर सुनंदन.
मला जरा बॅकग्राऊंड समजवणार का की होमिओपॅथीचं शिक्षण कुठं झालं, सुरुवातीची कामं ही कुठं झाली,
हा, सो ऑफकोर्स मी दादर मुंबईचाच आहे. त्यानंतर माझं शिक्षण, माझं एम डी झालं बेळगाववरून, एम शेख नावाची इन्स्टिट्यूट आहे, तिकडनं मला दोन हजार चार मध्ये एम डी मिळालं. सो दोन हजार पाच पासून नंतर मग इंटरनॅशनल ट्रॅव्हल सुरू झाला, कारण माझं एक पुस्तक पॉप्युलर होतं युरोपमध्ये, तर बरेचसे स्टुडंट्स फ्रॉम स्वित्झर्लंड किंवा एक्स युगोस्लाविया म्हणजे सर्बिया जो आज आपण त्याला म्हणतो, त्यानंतर इटली, ग्रीस, इंग्लंड हे माझ्याकडे स्टुडंट्स म्हणून यायचे. आणि मग त्या बऱ्याचशा स्टुडंटनी तिकडे मला इन्व्हाइट केलं to give seminars on the book, की आपली जी शैली आहे किंवा पुस्तकाचं नाव होतं Axotrom, a comparative study of rubrics of mind नावाचं पुस्तक होतं.
कुठल्या पुस्तकाचं नाव काय?
मी एमडी असताना ते लिहिलेलं आणि ते I B P P नावाच्या पब्लिशरनी ते प्रकाशित केलेलं इंटरनॅशनली. तर त्यामुळे ते जरा नाव त्या भागामध्ये झालेलं आणि मग त्या लोकांनी आपल्याला तिथे सेमिनार्स द्यायला बोलवलं. मग तिथे मी पेशंट्स बघायला लागलो. आता पंधरा वर्ष तिथे काम करतोय मी. सो असं सडनली झालेलं नाहीये, बराच वेळ गेला त्याच्यामध्ये.
डॉक्टर, मला विचारायचं आहे की हे जे पुस्तक आहे याचा बेसिक विषय काय आम्हाला समजून सांगणार?
<laughs> हो, सो जेव्हा मी जेव्हा मी एमडी करत होतो तेव्हा होमिओपॅथी बघायला गेलं तर अडीचशे वर्ष जुनं शास्त्र आहे, पण फारसा रिसर्च याच्यामध्ये झालेला नाहीये because of several reasons. So me MD करत असताना मला असं वाटलं की एक पर्टिक्युलर माणसाचं जे पर्सनॅलिटी अनालिसिस जे असतं त्यासाठी I was doing my own research की मला हे कुठे शोधायला मिळेल. तर मी माझ्या प्रिन्सिपलशी बोललो, माझ्या गाईडशी बोललो, बऱ्याचशा बऱ्याचशा प्रोफेसरशी बोललो. तर ते बोलले की श्रीपाद, असा कोणीतरी रिसर्च केला नाही आणि तू असा वेगळा विचार का करतोयस? तो बोललो की की असं जर असलं तर चांगलंच होईल. म्हणजे मग ते बोलले की तुला जर एवढंच इंटरेस्ट असेल तर मग तू का नाही सुरू करत? सो मग तिकडनं ते उत्तेजित झालं माझं आणि मग मीच स्वतः सुरू केलेला तो रिसर्च आणि मग तो साडेआठशे पानांचा रिसर्च झाला आणि मग त्याचं पुस्तक प्रकाशित झालं.
हम्म
So that was the beginning of the journey.
Doctor, एक छोटस सजेशन, बोलताना माझ्याकडे बघून बोलू नको, कॅमेऱ्यामध्ये बघून बोल.
हो, ओके ओके ठीक.
हा हा ओके ओके परत चालू करू आपण बॅटिंग. हे बेसिक शिक्षण जे आहे आणि हे जे शोध निबंध तुम्ही केलेला आहे, इथनं एकदम स्पोर्ट्सकडे कसं काय डायव्हर्ट झालं? डायव्हर्ट म्हणतो पेक्षाही ऍडिशन कसं काय झालं, ते दार कसं काय उघडलं?
म्हणजे काही गोष्टी विधिलिखित असतात असं म्हणतो आपण. म्हणजे आता होमिओपॅथी शास्त्र काय म्हणतं की likes cure likes, right? So लहानपणापासून मला स्पोर्ट्समध्ये इंटरेस्ट तर भयंकर होताच. त्यामुळे टेबल टेनिस म्हणा, म्हणजे अगदी अगदी तुम्ही चेस पासून ते क्रिकेट पर्यंत जे काय म्हणजे आपल्या मुंबईत पॉसिबल आहे त्या प्रत्येक स्पोर्टमध्ये I used to be a jack. म्हणजे काही ना काहीतरी आपल्याला करता येतं. म्हणजे I could give company, मग ते स्नूकर असो की काही असो, you know जे काय पॉसिबल आहे. सो म्हणजे तो स्पोर्ट्सचा कल असल्यामुळे एक एक इंटरेस्ट असतोच त्या गोष्टीमध्ये. आणि मग असं करता करता जर्नीमध्ये मला काही टेनिस प्लेयर्स आढळले, काही फुटबॉल प्लेयर्स आढळले आणि मग ते एक रिलेशन स्पोर्ट्स पर्सनचा एक रिस्पेक्ट वेगळाच असतो. सो ते होता होता मग नंतर मग काही इम्पॉर्टंट नावं यायला लागली आणि मग ते स्पोर्ट्समध्ये मग ते एकदा ते सुरुवात कोणीतरी इनिशिएट केलं की मग ते एक रोलर कोस्टर, तो एक डॉमिनो इफेक्ट सुरू होतो असं मला वाटतं. म्हणजे
बर बर मला मला इथे या पुढच्या टप्प्यावर आणि कोणाकोणाला ट्रीट केलं याच्यावर जाण्याच्या अगोदर मला एक महत्वाची गोष्ट विचारावीशी वाटते की पहिल्यांदा आपले बुजुर्ग सांगतात prevention is better than cure, त्याच्याविषयी मला तुमच्याकडनं जाणून घ्यायचं आहे. आणि दुसरा त्याच्यातला मुद्दा असा आहे जो स्पोर्ट्स संदर्भातला आहे की ज्याला आपण म्हणतो माइंड अँड बॉडी कोऑर्डिनेशन.
तर ह्या दोन गोष्टी विभिन्न आहेत, परंतु त्या तुमच्या कामाशी निगडीत कशा आहेत हे जरा आम्हाला साध्या भाषेत समजून सांगा.
जरूर जरूर. आता आपण जर आजार किंवा डिसीज ही एक कॉन्सेप्ट घेतली तर कुठल्याही माणसाला आजार केव्हा होतो? तो आजार तेव्हाच होतो जेव्हा त्याचा एक कुठेतरी बॅलन्स गेलेला असतो. आता बॅलन्स म्हणजे काय? माइंड बॉडी स्पिरिट आपण ज्याला म्हणतो की एक तर आपलं एक मन असतं ते स्टेबल असलं पाहिजे, तो तुमचं फिजिक्स स्टेबल असलं पाहिजे, आणि एक स्पिरिट म्हणजे एक फिलॉसॉफिकल कॉन्सेप्ट आहे, आपण आपण त्याला म्हणूया तुमची हिलिंग मेकॅनिझम्स, म्हणजे जे आपल्याला माहित नाही पण सबकॉन्शियस लेवलला काम करत असतात.
हम्म.
तर ही जेव्हा ट्रिनिटी म्हणजे या तीन गोष्टी जेव्हा माइंड बॉडी आणि स्पिरिट बॅलन्स मध्ये असतात तेव्हा तुम्हाला आजार होत नाही. आणि याचा बॅलन्स जेव्हा कुठे बिघडतो तेव्हा तुमचा प्रोननेस आजारासाठी वाढतो. म्हणजे आता भारतात बघितलं तर टीबीचं प्रमाण एवढे आपल्या सगळ्यांना टीबी झालेलं नाहीये, कारण आपलं माइंड बॉडी कुठेतरी स्टेबल होतं. पण तो डिफेन्स जेव्हा पडतो तेव्हा तुम्ही प्रोननेस तुमच्या आजाराला वाढतो.
हम्म, हम्म.
सो डॉक्टरचं मेन काम काय की तुम्हाला आजार होऊ नये याच्यावर जास्ती काम केलं पाहिजे, कारण एकदा आजार झाल्यानंतर तुमचे ऑप्शन्स लिमिटेड असतात फार.
हम्म, हम्म.
सो ते तो विषय माझा माझ्या जास्ती आवडीचा आहे की how to prevent than to struggle to cure.
हम्म, हम्म. कारण मी आज थोडासा कुचका प्रश्न पुणेरी एवढ्या करता विचारला. माझे खूप डॉक्टरांशी खूप मैत्री आहे,
<laughs> बरं,
परंतु मी गमतीनी पण म्हणतो, सिरियसली पण म्हणतो की पांढरा कोट आणि काळा कोट यांच्याशी मैत्री असावी, परंतु जायची वेळ येऊ नये.
खरंय, मी पण तेच फॉलो करतो. <laughs> खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे.
पण डॉक्टर असून you are trying your best की लोकांनी तुमच्याकडे ट्रीटमेंटसाठी येऊ नये, म्हणजे प्रिव्हेन्शनसाठी जास्त यावं.
बरोबर. सो हा एक थोडासा ऍडव्हान्स कॉन्सेप्ट आहे, कारण प्रोफायलॅक्सिस आपण ज्याला म्हणतो म्हणजे प्रिव्हेन्शन, की तुम्हाला आजार होऊ नये याची काळजी करणं, म्हणजे त्याचे बरेचसे त्याचे टेक्निक्स आहे. म्हणजे तुम्ही इम्युन सिस्टम बूस्ट करू शकता, तुमचा बॅलन्स बेटर मेंटेन करू शकता, तुमचे लाईफस्टाईल चेंजेस करू शकता. कारण कसं आहे की when you talk about professional sports, एक दोन टक्के फरक हा तुमच्या सिल्वर किंवा गोल्ड मधला फरक असू शकतो तुमच्या हेल्थमध्ये, तुमच्या माइंडमध्ये, किंवा किंवा ते fraction of a second can decide a winner or a loser, you know, I mean unfortunately.
हम्म, बापरे, हो हो हो.
So तसे बरेचसे कमिटीज त्याच्यामध्ये जोर देत आहेत, थोडंसं ऍडव्हान्स्ड आहे, थोडंसं off the out of the box विचार करतायत, you know, they are trying their level level best.
अच्छा, आणि मगाशी जे मी म्हणलं की स्पोर्ट्स पर्सनच्या बाबतीत माइंड अँड बॉडी कोऑर्डिनेशन याच्याविषयी तुम्ही काय काम करता?
हे बघा, पहिली गोष्ट म्हणजे कुठलाही स्पोर्ट तुम्ही घेतला तर मला वाटतं नाईन्टी पर्सेंट माइंड आणि टेन पर्सेंट बॉडी असं माझं इक्वेशन आहे. म्हणजे it cannot be fifty fifty स्पोर्ट्स.
बाप रे, हो, बर बर बर.
कारण दोन ऍथलीट जेव्हा आता कुठलाही ऍथलीट ऍथलीट जो असतो तो एकही स्टोन अनटर्न ठेवत नाही when is representing his country for the Olympics at the highest level or the World Cup or whatever, right? So त्या दोन ऍथलीट्स मधला फरक कुठला असतो की what decides on that day की तो जिंकणार किंवा तो नाही जिंकणार. सो हे नाईन्टी पर्सेंट त्याच्यामध्ये मेंटल एफर्ट असतोच, म्हणजे माइंड डिक्टेट्स your body.
हम्म.
तुम्ही जर बघितलं की आता एका अ, माणसाचा जन्म पण जेव्हा होतो तेव्हा तुमचं डोकं पहिलं बाहेर येतं, म्हणजे your head comes out first and then the body follows.
अरे बाप रे! Yes.
Having having said that, दुसरी गोष्ट म्हणजे आपलं आपल्याला माहित नसतं पण आपला मेंदू जो असतो हा तुमच्या शरीराच्या सर्वात वरच्या भागात एक सस्पेंड केलेला आहे एका लिक्विडमध्ये, आणि तुमच्या मेंदूचं वजन दीड किलो पर्यंत असतं. म्हणजे तुमचं हेड जिकडे जाईल तिकडेच बॉडी फॉलो होते.
बर.
म्हणजे that is the importance of the significance of the matter, की तुमचं माइंड स्टेबल असलंच पाहिजे तुमची बॉडी त्याला फॉलो करायला.
हम्म. बरोबर बरोबर. आता आपण त्या मुद्द्याकडे यावं की मी माझ्या मी आता एक जसं त्या करण जोहरच्या ह्याच्यात रॅपिड फायर असतं तसं एक गमतीदार मी रॅपिड फायर क्वेश्चन्स नाही विचारणार आहे, परंतु आपल्या बघणाऱ्यांना हे कळावं की किती विविध क्षेत्रांमध्ये तुमचं काम आहे, किती विविध क्षेत्रातल्या लोकांबरोबर तुमचा संपर्क आहे. कारण हे मला गमतीदार पद्धतीने सांगायला आवडेल, त्यामुळे मी क्षेत्र म्हणतो आणि त्याच्यातल्या लोकांचं, सेलिब्रिटीचं तुम्ही नाव सांगा की ज्यांच्याबरोबर तुम्ही काम केलंय, ज्याच्याबरोबर काम तुम्ही करताय, आणि एक वन लाईनर टू लाईनर मध्ये त्यांच्याबरोबर तुम्ही काय काम करताय. Okay, so ready?
So obviously patient privacy मला थोडीशी मेंटेन करावी लागेल, so I will have limitations on talking about that.
हरकत नाही, नाही नाही हरकत नाही, हरकत नाही. जे अलाउड आहे ते.
हो, जेव्हा काय कम्फर्टेबल मी डेफिनेटली बोलतो.
क्रिकेट क्रिकेटच्या भाषेत सांगायचं तर नो बॉल टाकायचाच नाहीये आपल्याला.
हो हो
<laughs> मी म्हणेन कला किंवा, बरोबर?
हा
ओके, पहिलं क्षेत्र मी पहिला बॉल टाकतो डॉक्टर, कला आणि गायनाचं वगैरे क्षेत्र,
बरं.
तर त्याच्यामध्ये कोण कोणाबरोबर तुम्ही एखाद दोन नावं सांगणार की ज्यांच्याबरोबर काम केलं, कोण आहेत ते, काय काम केलं?
हो, युरोपमध्ये खूप फेमस आर्टिस्ट आहे लेपा ब्रेना नावाची, म्हणजे very famous, very legendary singer and pop artist.
बापरे बापरे.
तिच्याबरोबर काम केलेलं आहे for the last ten years.
Brilliant brilliant. दुसरं क्षेत्र म्हणजे तुमचं क्षेत्र की डॉक्टर्स किंवा त्या फॅटर्निटी मधले लोक?
हो, म्हणजे आता बरेचसे डॉक्टर्स आहेत इंटरनॅशनली, त्यांच्याबरोबर काम करतोच. म्हणजे ते ते भले जरी कन्व्हेन्शनल मेडिसिन किंवा ज्याला मॉडर्न मेडिसिन म्हणतो त्या स्ट्रीम मधले आहेत, व्हेरी व्हेरी बिग नेम्स काही ट्रीट करतो because they are open to ideas. म्हणजे ते डॉक्टर्स इव्हॉल्व्ह होतात ते त्याच्या आयडियाज जास्ती ओपन होतात, you know, so they are not संकुचित or limited to a particular therapy or particular, कारण प्रत्येक स्ट्रीमचे आपले ऍडव्हान्टेजेस आणि डिसएडव्हान्टेज आहेतच.
Very good.
म्हणजे काही गोष्टी ऍज अ होमिओपॅथी करू शकत नाही आणि काही गोष्टी ऍज अ ॲलोपॅथी करू शकत नाही. सो एक त्याचं एक चांगलं एक बॅलन्स क्रिएट करणं गरजेचं आहे.
सुपर्ब. आता युरोप म्हणल्यानंतर मी फुटबॉल पासून लांब राहू शकत नाही. Any football work with?
<laughs> Yes sir, football players मी बरेचशा फुटबॉल प्लेयर्स बरोबर काम केले फॉर सम फेमस, म्हणजे they represented some really famous clubs like Ajax किंवा मँचेस्टर युनायटेड आणि इंटर मिलान, त्यानंतर ऑलिम्पियाकोस, बऱ्याचशा क्लब्स बरोबर काम केलं.
अरे बाप रे बाप. आणि युरोपमध्ये खूप जणांना माहित नाही की बास्केटबॉल सुद्धा युगोस्लाविया म्हणलं तर पूर्वीपासून एक लिगसी आहे बास्केटबॉलची.
हो हो,
Any basketball player?
huge Huge. हो सर, एनबीए प्लेयर्स आहेत काही, एल ए क्लिपर्सला खेळलेले आहेत, सध्या इटलीमध्ये खेळतात.
आ <laughs> आता युरोप म्हटल्यानंतर राजे रजवाडे अजूनही तिकडे पद्धती आहेत. तर एनी रॉयल्टीज?
हो हो, कपल ऑफ कंट्रीजच्या रॉयल फॅमिलीज आहेत ज्या अजूनही सोनली होमिओपॅथीवर डिपेंडंट आहेत. म्हणजे
हो.
the biggest the biggest example is, जी माझी पेशंट नाहीये, but the biggest example is the Queen of England, whose family has been homeopathy for decades, you know.
हा हा हा
So त्यांच्यामुळे बेसिकली होमिओपॅथी भारतामध्ये आली, हे एक इंटरेस्टिंग फॅक्ट आहे, because the queen was taking.
बर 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 बर. आणि सर्बियाचं नाव काढल्यानंतर मित्रा मला एक नाव आठवतं.
<laughs>
जसं भारत म्हणल्यानंतर तेंडुलकर आठवतं, तसं सर्बिया म्हणल्यानंतर मला एक नाव आठवतं.
बरोबर, नोवाक, नोवाक.
तुला कदाचित तो माहिती असेल नसेल मला माहित नाही. नोवाक जोकोविच <laughs>
<laughs> हो सर, हो सर,
नोवाक जोकोविच नावाचा प्लेअर आहे. काही त्याच्याशी संपर्क, त्याच्याबरोबर काम करायची संधी मिळाली?
हो सर. म्हणजे आता गेले आठ नऊ वर्ष ते म्हणजे when he was struggling with breathing disorders, म्हणजे एक्सरसाइज इंड्यूस्ड अस्थमा त्याला जेव्हा झालेला तेव्हा त्यांनी होमिओपॅथीकडे तो वळलेला आणि I was the one who was dealing with him आणि we had a very successful outcome, very successful result. आणि म्हणजे त्याचे रेकॉर्ड सांगतात पुढे, मला काही बोलायची गरज नाहीये.
बरोबर आहे. मला मला गंमत म्हणून विचारावं असं वाटतं की काय शिक अर्थात तुम्ही ट्रीटमेंट दिली आणि त्याचा परिणाम दिसतोय, रादर समोरच्या खेळाडूंना जास्त दिसतोय आमच्यापेक्षा.
<laughs> हो,
<laughs> तर मी असं विचारेन की इतका मोठा प्लेअर नोवाक जोकोविच म्हणजे कमाल, इतका मोठा प्लेअर, काय अनुभव होता त्याच्याबरोबर काम करायचा?
म्हणजे मी त्याला आठ नऊ वर्षापूर्वी फर्स्ट टाइम जेव्हा भेटलेलो, म्हणजे युरोपमध्ये स्पोर्ट्सचं कल्चर त्यांच्या इतकं एम्बेडेड आहे की की it's a part of life for them, म्हणजे खूप इम्पॉर्टन्स दिलं जातं. दुसरी गोष्ट म्हणजे तिकडे म्हणजे आपण जे भारतात बघतो की स्टॉर्मिंग अराउंड प्लेअर, सेलिब्रिटी एक ॲटिट्यूड असतो, म्हणजे स्पोर्ट्स पर्सन जो त्रास होत असतो, हा युरोपमध्ये त्यांना खूप चांगला फ्रीडम मिळतो. त्यामुळे फर्स्ट टाइम जेव्हा तो माझ्याकडे आलेला, एकदम he came as a very very normal person, म्हणजे अनाऊन्स न करता let's say, किंवा की डॉक्टर खेडेकर आता तुमच्याकडे असा कोणते सेलिब्रिटी पेशंट आहे, सो मग आपण त्या दिवशी चांगले कपडे वगैरे घालतो. So that was not the scene, you know. So जेव्हा कधी असे प्लेयर्स आले ते असे बाकायदा अपॉइंटमेंट घेऊन, तुमची अपॉइंटमेंट सीक करून घेऊन भेटतात. They are very very normal to talk to, very very polite. म्हणजे आपण जे टीव्हीवरती चित्र असतं तर तसं बिलकुलच नाहीये.
हो हो हो
म्हणजे they don't create that awe around them, you know, असं माझं म्हणणं आहे. आणि व्हेरी नॉर्मल पीपल एक चांगलाच माणसासारखं बिहेव करतात प्युअरली.
डॉक्टर, मला खरोखर हे कमाल वाटते, आश्चर्य वाटते की जेव्हा एका ऍथलीटला आपण अशी मदत करता ऍज अ प्रोफेशनल, आणि नंतर तो जे बेस कॅम्प वरती अडकलेला असतो आणि तिथनं तुम्ही आपल्या डोळ्यांनी त्याला एव्हरेस्ट वरती जाताना पाहायचा अनुभव खूप समाधान देणार आहे, सुखद आहे.
खूप ब्युटिफुल. म्हणजे आम्ही त्याला हिपोक्रेटिक ओथ जेव्हा आम्ही घेतो, म्हणजे डॉक्टरचं काम काय आहे की firmly believe that the doctor is inside you, we just stimulate that process. आणि ती ऑर्गॅनिक प्रोसेस जेव्हा आपण केलेलं काम पुढे काही ती काही गेलेलं आहे, म्हणजे त्याच्यापेक्षा मोठं सॅटिस्फॅक्शन जगामध्ये असूच शकत नाही. That is what strives and and drives us to work every day, you know, की आपण टच केले आणि ती गोष्ट पुढे गेलेली आहे.
हम्म.
म्हणजे मी एक निमित्त होतो त्या त्या प्रोसेससाठी की खूपच सॅटिस्फाईंग, खूपच सॅटिस्फाईंग गोष्ट.
हम्म. डॉक्टर, आत्ता जग सगळं स्ट्रगल करतंय की कोविड नाईन्टीननी सगळ्यांचा छळ केलेला आहे आणि ही महामारी अशी आहे की जी एका दुसऱ्या देश, एक दुसरा खंड नाही तर जगभर पसरलेली आहे.
हो,
आणि ही सुद्धा गोष्ट आता हळूहळू कळायला लागलेली आहे की आपल्याला ह्याच्या बरोबर जगायला शिकायला लागणार आहे. कारण ही असं नाहीये की अरे बाबा जूनचा सीझन गेला की आंब्याचा सीझन संपला, असं नाहीये.
बरं.
हे असं आहे की हा त्रास काही काळ सहन करायला लागणार आहे, किती काळ सहन करायला लागेल ते सुद्धा माहित नाहीये. तर हे कोविड बरोबर जगणं आणि आत्ता जी तुमची सर्बियन ऑलिम्पिक टीमसाठी जे तुमचं सल्लागार म्हणून नेमणूक झालेली आहे की इम्युन सिस्टीम वाढवणं, रोग प्रतिकार शक्ती वाढवणं, या सगळ्याच महत्व जे पाच हजार वर्षापासनं भारतीय संस्कृतीमध्ये लोकांनी हजार वेळा समजून सांगितलेलं आहे, ते आपल्याला परत सांगायची वेळ आली आहे. आणि अखेर हिंडून फिरून आपण तिथेच आलेलो आहे, जी सर्वात महत्वाची गोष्ट आहे. कॅमेऱ्याकडे बघून बोला.
हो, हे बघा आता मी एक थोडक्यात उदाहरण देतो की आता एक क्रिकेटर किंवा एक बॅट्समन जेव्हा तयार होतो, ठीक आहे, सो तोच बॅट्समन आयुष्यामध्ये खूप पुढे जातो ज्याची फार स्ट्रॉंग टेक्निक असते.
हम्म, हम्म, हम्म.
एक एक स्पेशल शॉट तुम्ही प्रॅक्टिस करून किंवा एक स्पेशल शॉट तयार करून तुम्ही एखादी मॅच इकडे तिकडे तुम्ही फिरवू शकाल, पण you will not reach astronomical heights.
करेक्ट, बरोबर.
ज्याची टेक्निक चांगली असते तोच बॅट्समन नंतर सर्व्हाइव्ह होऊन पुढे जातो. आपली इम्युन सिस्टीम पण तशीच आहे. म्हणजे आज आपण कुठली औषधं जी घेतो जी सिम्टमॅटिक असतात, म्हणजे याच आजाराला हेच पर्टिक्युलर वॅक्सिन, हेच पर्टिक्युलर औषध, ते फक्त एक एक एका स्मॉल लेवलला तुम्हाला ते स्टिम्युलेट करतं. पण तुमची जनरल सिस्टीम जी असते, म्हणजे आम्ही त्याला होलिस्टिक सायन्स ज्याला म्हणतो, हा बॅलन्स जेव्हा तुमचा चांगला असतो ना तेव्हा तुमची इम्युनिटी चांगली होते. म्हणजे आज आपण एक एक मिझल्सचं वॅक्सिन घेतलं त्यामुळे मिझल्स होतं, पण that makes you probably more prone to suffer from something else which could be bigger or more disastrous. So as doctors आम्ही काय म्हणतो की हा बॅलन्स मेंटेन करणं फार महत्वाचं आहे. बॅलन्स म्हणजे परत मी तेच म्हणतो की माइंड, बॉडी आणि स्पिरिट हा बॅलन्स जेव्हा तो चांगला असतो तेव्हा तुमच्या डब्ल्यूबीसीज किंवा तुमचे इम्युनोग्लोब्युलिन्स हे बॅलन्समध्ये राहतात.
हम्म, हम्म.
आणि तो बॅलन्स चांगला असल्यानंतर करोना असो की ट्युबरक्युलोसिस असो की अजून कुठला असो, your body will just not accept it, body will defend it and throw it.
सो हेच काम हेच काम आम्ही आमच्या ऍथलीट्स बरोबर किंवा प्रत्येक पेशंट बरोबर आम्ही हेच काम करायचा प्रयत्न करतो.
Oh my God. फॅन्टास्टिक. त्यामुळे हे जी काही थोडक्यात आणि साध्या शब्दात माहिती कळाली ही फार फार महत्वाची आहे. आणि हे ऍथलीट बरोबर जसं आहे तसं मी स्वार्थ आहे माझा, माझ्या वा माझ्या वाचकांसाठीचा स्वार्थ आहे, आपले हे कार्यक्रम बघणाऱ्यांसाठीचा स्वार्थ आहे की ऍथलीटनी जशी या या गोष्टी केल्या पाहिजे पाहिजेत तशा आमच्यासारख्या सामान्य माणसांनी ही इम्युन सिस्टीम वाढवण्याकरता बेसिक लेवलला काय गोष्टी करणं फार महत्वाचं आहे.
बघा म्हणजे म्हणजे आता ते आता असं ऐकून फारच सोपं वाटेल, पण त्याच्या पाठी फार मोठं सायन्स आहे. आता पहिली गोष्ट म्हणजे माणूस जातीने कॉस्मेटॉलॉजी किंवा तुम्ही कसे दिसता याच्यावरती एवढा फोकस दिलेला आहे.
हम्म.
So we are let's say तुमच्या बॉडीची शील्ड जी आहे म्हणजे स्किन, आपण ज्याला म्हणतो skin which is the outermost organ and hence the least important organ. Skin जर महत्वाची असेल तर तो तुमच्या स्कलच्या आतमध्ये असते आणि तुमचं स्कल बाहेर असतं, राईट? सो आपण या आपण या स्किनला एवढं महत्व दिलंय आणि एवढ्या सगळ्या ट्रीटमेंट्स आणि किलोग्रॅम्स ऑफ कॉस्मेटिक्स आपण स्किनवरती वापरतो, राईट?
<laughs>
सो ती शायनी करतो.
हम्म.
सो जेव्हा तुम्ही शील्ड शायनी करता तेव्हा तुमच्या इंटरनल ऑर्गन्सकडे दुर्लक्ष डेफिनेटली होऊन जातं.
हम्म.
सो इम्युन सिस्टीम वाढवायचा पहिला म्हणजे अगदी सोपा मार्ग म्हणजे काय, आपण स्किनवरती हे जे अननेसेसरी आपण जे कॉस्मेटिक्स वापरतो, परफ्युम्स वापरतो, N number of balms, ointments, liniments, हे तुम्ही जितकं कमी लावाल तितकी तुमची प्रतिकारशक्ती वाढते. As simple as that.
हो हो
म्हणजे आता याच्या पाठचं शास्त्र आपण म्हणजे we can have probably four more sessions आणि आपण ते करू शकतो. पण सोपा एक सोपा क्लू, तुमची स्किन फ्री ठेवा, let the skin breathe freely, don't block it. तो एक अवयव आहे फॉर एलिमिनेशन. तुमच्या बॉडीमध्ये जे काय अनवॉन्टेड टॉक्सिन्स तयार होत असतात ते तुमच्या एलिमेंटरी कॅनल, गॅस्ट्रोइंटेस्टिनल सिस्टीम आणि स्किन आणि युरिन इकडे इकडे ते एलिमिनेट होत असतात. हे तुम्ही ब्लॉक केलं की इम्बॅलन्स आलाच म्हणून समजायचं. That is my first and very very simple tip towards great health.
Fantastic, क्या बात है.
माझे केस तुम्ही माझे केस पांढरे बघा, मी पण अजून रंग नाही लावलाय. I want to be natural. <laughs>
मी पण अजून रंग नाही लावलेला आहे आणि थोडेसे केस अजून काय
हो, ते समजलं. That is great,
<laughs> म्हणजे थोडक्यात doctor की बाह्य सौंदर्यापेक्षा
that is great. First step towards great immunity.
नाही नाही बाह्य सौंदर्यापेक्षा आतलं सौंदर्य वाढवण्यावरती तुम्ही जी टिप दिली ती फार फार मौलिक आहे. आणि मी एवढंच म्हणेन की अत्यंत सुंदर संधी ही तुम्हाला तुमच्या प्रोफेशननी दिलेली आहे. हे कष्टाचं फळ आहे, मोठ्या कष्टाचं हे फळ आहे. त्यामुळे खूप आनंद वाटतोय, खूप अभिमान वाटतोय, समाधान वाटतंय की एक मराठी डॉक्टरनी अशी इतकी लॉंग जम्प मारलेली आहे. तशी लॉंग जम्प म्हणजे तुम्हाला लॉंग जम्पच्या खरं टीम मध्ये घ्यायला पाहिला भारतीय टीम, पण ही आम्हाला कौतुकास्पद अशी ही लॉंग जम्प वाटते.
अरे <laughs>
त्यामुळे अशीच right arm over genuine fast bowling चालू ठेवा, मस्त काम करत राहा आणि आम्हाला असंच छान मार्गदर्शन करत राहा.
धन्यवाद
Thank you so much.
धन्यवाद धन्यवाद.